हाय गाईज, pranjali's family तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता बायकांची गेम आहेत आज, तर इथे स्टार्ट होती.
चलो लक्ष द्या सर्वांनी, इकडे लक्ष द्या.
चला तुम्ही बघा.
हा जो मुलगा उभा आहे ना, माझा पार्टनर आहे का?
आणि
वीर व्हिडिओ करायला लागला.
हे
पुढे जाऊन कर ना तुझी.
मुलांना या साईडला, या बाजूला.
कशी खेळते बघ ना.
हे मैदानामध्ये कोण जाऊ नका, मैदानामध्ये कोण जायचं नाही.
ते बघ ना कसं.
बच्चा बरे हे मी तीन बोलून द्या जायचं, तीन बोलून द्या. शिटी मारलं तर जायचं, शिटी मारलं तर ठीक आहे. श्याम साहेब तुमच्याकडे वॉच ठेवेल.
बघ ना, बघ ना कसं खेळतात ते.
बाकी इकडे तुम्ही आपले आपली पोरं बाजूला, व्हॉलंटियर आपले बाहेर, आपले व्हॉलंटियर त्याला बाहेर. एक त्याला जोराने आवाज आहे, गावदेवी माता की.
ते बघ, ते बघ, हा, बघ हा.
अरे आवाजच नाही आला काय तुमचा?
बघ ना, बघ ना लवकर.
गावदेवी माता की. हा.
त्यांचा बॉल पडला ना, आपण घ्यायचं जाऊ ना.
एक.
ए, ते खरंच जाईल घ्यायला.
हे गाणं लावलं. दोन गाणं लावून ठेवतो रे, मजा घ्यायची जरा. तीन बोलल्यावरती जायचं, तीन बोलल्यावर सिटी जेव्हा श्याम साहेब सिटी मारतील ना तेव्हा जायचं आहे. हॅलो मॅडम, तुम्हाला प्लीज गेम मध्ये भाग घ्या. महिलांनी महिलांनी पुढाकार घ्या, पुढाकार घ्या. साधी साधी गेम आहेत, लाजायचं काय चर्चमध्ये? या गेम मध्ये भाग घ्या.
हा, थांब ना, आपण आता जायचं. हा, त्यांचं झाल्यावर आपण जायचं. हा.
दोन, तीन. सावका सावका सावका, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या सावका. जो पहिला अगोदर चालतो एवढं स्लो झालं. शूटिंग करा, शूटिंग करा. ए बाकी बच्चा बारी से बारी,
सो गाईज,
बाकी बच्चे बारी से बारी, मीर बारी, मीर बारी. लवकर, जो पहिला जातो पुढे. सुनाबाई एवढी फायनल सुद्धा कधी पोहोचतील तिकडे? पिटोरी ताई चालू झाला, चालू झाला, पिटोरी ताई एक नंबरला आलेली आहे. चालतं पुढे. लवकर लवकर सुधारा, पिटोरी ताई लवकर.
बघ ना लवकर.
सावकाश. पहिलं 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 अजून.
जरा साईडला व्हा तुम्ही.
लवकर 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 लवकर.
हो रवी दादा, साईडला घ्या.
गेम बघा रे, गेम बघा, गेम बघा, गेम बघा.
सुनील,
आणि पिटारी ताई जिंकलेली आहे.
हे सुनील.
पिटारी ताई जिंकलेली आहे. गेम मध्ये पिटारी ताईंनी चांगला चक्कर केलेला आहे. पिटारी ताईचा नंबर आणखी फायनल बाकी आहे, फायनल बाकी आहे. पहिला राऊंड झालेला आहे, हा पहिला राऊंड झालेला आहे. लवकर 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 लवकर.
अरे बाजूला नाही त्यांना. लवकर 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 लवकर. हे पाठीमागे मुलं बघा. सावकाश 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 सावकाश. आठवले आलेले आहेत. त्यांचं नाव काय? आठवले, विमल आठवले यांचा नंबर आलेला आहे. विमल आठवले.
घरी जाणार आहे आता. हा नाही बाबा, आपण घरी जाणार आहे ना. ती बघ बुरा माऊ खेळते, ती बघ. ती बघ सविता माऊ खेळते.
ठीक आहे, जास्त वाकायचं नाही. ऐका ताई, लक्ष द्या. ठीक आहे, एक
है ना सविता माऊ, बुला माऊ.
विजय टाइम आहे, टाइम आहे, टाइम आहे.
नाही, मोठ्या बायकांचं ना बेटा.
एक, दोन, तीन. टाइम आहे, टाइम आहे, टाइम आहे, सगळं टाइम आहे, जोडी.
काय होतं बघा.
बच्चा पण टाइम लाव.
गुलाशी पण.
निघालं.
दोन आउट झाले, तीन आउट झाले, चार आउट झालेले आहेत, चारी बाद झालेले आहेत, चौघे चौघे बाहेर.
जाऊया चला, आता जाऊया आपण.
हॅलो, सर्वांना लक्ष द्यायचं. आता ऐका.
गाईज, आता फायनल आहे. आता याच्यामधून दोन नंबर काढणार, एक पहिला, एक दुसरा.
तिघांना सांगते, ऐका.
आता कोण येतं पहिला आणि दुसरा, मग ते फायनल.
तुम्हाला तिघांमध्ये एक जण बाद होणार कोणतरी, म्हणजे एक आउट होणार आणि एक सेकंड नंबर.
येणार.
ठीक आहे, दोनच चान्स देणार आपण. ठीक आहे, एक रशी हातात घ्या. दोन पाण्याच्या बाटल्या आणून दे. तीन, स्टार्ट. फायनल जिंकायचे, फायनल. फर्स्ट, सेकंड, थर्ड. शांत आहे, कृपया. ए पाठी जाऊ एक्झाम कोणतरी. अरे पाठी जाऊ, कोण फर्स्ट कोण सेकंड पाठी जाऊ. एक फर्स्ट आलेली आहे, आता सेकंड कोणीचा बघायचं आहे. सेकंड आलेली आहे.
बरोबर बोललेली बघ.
मार्कताई यांचा पराभव झालेला आहे.
त्यांची चपली निघाले.
फर्स्ट प्राईज आहे, सेकंड प्राईज. धन्यवाद भाग घेतले.
ठीक आहे, मस्करी करतोय मी. ठीक आहे, सगळ्यांना एकदा आवाज आहे, गावदेवी माता की. अरे आवाजच नाही तुमचा रे. तुम्हाला सव्वीस भंडारा ठेवला आपण. ठीक आहे, बॉल हातात घ्या सगळे, जमिनीवरचे ते बॉल उचलायचे.
कौन
ए, ऐका, आपल्या तुमच्या ज्या रिंग मध्ये उभे आहे त्या रिंग मध्ये बॉल पकडायचा.
किधर है वो?
ए बेटा, तू का बिझी आहे का? आता बाजूला दे ना बेटा. एक, दोन, तीन.
एका पाडला.
हा, पहिल्याच बॉलमध्ये.
थांब थांब थांब, एक राहिलं ना आणखी एक फक्त. विचारते नाव काय? प्रियंका बारात.
कसं?
ऐका ऐका, 2 मिनिटं ऐका, तुम्हाला सांगतो. प्लीज गाईड होणार. संगीत खुर्चीमध्ये नावं लिहिली जाणार नाहीत, तर तो गेम सोडून तुम्ही एका गेममध्ये तीन भाग घ्यायचे. संगीत खुर्ची सोडून. तुमच्या लक्षात आलं मी काय बोलतोय? जी संगीत खुर्ची आहे ना, एक नाव,
संगीत खुर्ची भी तो बोलते खेलते खेलते.
एक नाव.
अरे नहीं, बड़े पाहिजे ते.
वेदिका माली, लता आयरे, उमा आठवले, विजय नारकर. विजय नारकर कोण आहे? तीन गेम मध्ये भाग घेतला ना तुम्ही? नाही ना, दुसरं कोण आहे? एक कट, विजय नारकर कट कर. सरोज पारकर, ते देखील कट कर. श्रद्धा पाले आणि कोण? गोपिका बुंदे, गोपिका बुंदे.
अरे.
ती आत्ताच बघ.
कोण? कल कल मैं जल्दी आऊंगी, मैं 8 बजे आऊंगी.
हॅलो, ऐकून घ्या.
8 बजे कौन बोला स्कूल?
त्याच्यानंतर पुन्हा गेम आहे.
ट्यूशन.
पाण्याचा गेम आहे. या साईडला त्या साईडला बाटली असेल खाली, या साईडला भरलेली बाटली असेल. एका ग्लासमध्ये भरायची बाटली, तो ग्लास पूर्ण भरायचा, तिकडे त्या बाटलीमध्ये ओतायचा. ज्याची बाटली पूर्ण पाण्याची लेवल, पाण्याची बाटली, तुम्ही दुसरं काय विचार करू नका. बाटली, पाण्याची बाटली लेवल बघायची. लेवल बघितल्यानंतर जो जिंकेल त्याला प्राईज आहे, first prize, second prize. Okay, तुम्हाला एक डेमो करून दाखवलं, श्याम सावंत डेमो करून दाखवतील. ठीक आहे, हा.
इसका सिक्किम है ना.
आणि सावकाश गेम करा. सावकाश गेम मारताना हे बच्चा पार्टी तुम्ही वाजवा. हे बच्चा पार्टी बहुत परेशान करता है.
अबे जो है ना, अपनी साइकिल लगाई थी अपने भाई की, मैंने इसकी साइकिल ना चलाई, ये मेरे पीछे पीछे भाग आज इसको भगा दी मैं शाम को.
एक, दोन, तीन.
तीन जणांची नावं द्या. तीन जणांची नावं आहेत. एक, दोन, जे ज्यांनी ज्यांनी बॉल उडवला तर तिथे जावा. स्टंप या इकडं. तीन जणांची नावं नाही समजलं मला सांगायचं. एक आणि शांतपणे उडवा. दोन, तीन.
ती बाई काढते.
हॅलो, किती कोण कोण आले? एकच आले. Mangal Lokhande second first round second. Shah पाहिजे तुम्ही पट राहणार. ए बेटा, ए खन्ना, ए खन्ना बेटा इधर आओ. चलो ए, तुम्ही पाठी आहे, तुम्ही सर्व पाठी असो पाठी.
हे सर्व समोरून बाजूला हटा जरा.
एक, दोन,
समोरून साईड व्हा, समोरून साईड व्हा जरा.
लाईन वर पाय पाठी घ्या तिथून. हा, स्टार्ट. दोन. तुझे बी बाद झालेले.
तर माईक मध्ये बोलणार आमची.
ऐकून घ्या, धावताना सावकाश धावा, खरोखर सांगतो, हा रिस्क गेम झाला.
हे असती धावला बोला.
एक, दोन, तीन.
पळा काकी, पळा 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 पळा
आयला सावकाश सावकाश सावकाश
पळा पळा, लवकर पळा, लवकर पळा.
सावकाश.
आम्ही चढायला लागले तरी.
लावण्याची मम्मी, लावण्याची मम्मी, आई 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 आई
पळा लवकर, पळा लवकर पळा. हे काय बोलायचं ते मम्मीला?
ती सरपंच आला म्हणून धावते फास्ट.
आई आई. काय बोलू ग?
हे ते मम्मीला काय बोलायचं? मी काकी, मम्मी, मावशी, ताई बी काय बोलायचं?
काकी, मम्मी, मावशी, काकी, ताई
नाही जिंकली.
मामी, काकी,
ताई
उमेद झाली का?
मामी.
ताई ताई.
ओ काकी जितले, काकी जितले, काकी जितले.
ती इथेच उभी राहिली.
ओ ब्लॉगरची मम्मी जितली.
बॅड लक तुझं. सेकंडमध्ये आली तू.
Pranjali family ब्लॉगरची मम्मी.
ए ब्लॉगरची मम्मी जितली.
फर्स्ट नंबर कोणी केला मागे? एक,
आता फायनल आहे बघा.
दोन आणि धाव लवकर. हे पोरं मध्ये धावतात रे. एक,
अगं ही शेजल वगैरे कुठे गेली बघ खुर्ची.
तो मुलगा पण ते पाय, ते पोरं कोणाच्या ते दोघांना काय बाजूला रे. हॅलो, एक, दोन, तीन. तुम्ही इमारत बनवून परत रिटर्न यायचं.
सावकाश सावकाश, घाई करू नका. इमारत म्हणून परत रिटर्न यायचं आहे. चुकीची इमारत बनवली जाते, तुम्ही चुकीची बनवली इमारत.
मम्मी जिंकली.
तुम्ही चुकीची बनवली इमारत.
त्याला काही चुकीची बनवली.
एक नंबर इथे आलेलो, तुम्ही इमारत बनवली पण ती चुकीची बनवली.
चुकीची बनवली.
काय करता, ताली वाजवणार.
सावकाश सावकाश, घाई करू नका, सावकाश. बाटली भरली? अरे आई
शिया थोड्यासाठी वाचली मम्मी.
क्या बात आहे, बाटली भरली तर ठेवली ना तिथे ना. कमालची बात आहे. बाटल्या घेऊया सावकाश. हा ठीक आहे. एक ग्लास आतमध्ये आहे ना? अरे ग्लास कुठे आहेत?
ते हरवले का ग? ग्लास हरवले, ग्लास हरवले.
ग्लास घ्या इथे.
असं वाटतं टाकायला चला. आपलं ब्लॉग चालू आहे. आमच्या ब्लॉग मध्ये काय हे टाकू नका बे, असं आहे. आवाज म्यूट करून टाका.
एक ग्लास हातात घ्या, ग्लास हातात घ्या.
मम्मी तुझं
2 3.
आई हळूहळू जावा. आई हळूहळू जावा तुम्ही. हळूहळू जाता, लवकर लवकर भरेल म्हणून जाता.
आई हळूहळू धावा बोलते.
अरे जवानी सुटते आहे काकीला.
सावकाश सावकाश, तिला एकदम कट टू कट बाटली भरा, म्हणजे ती बाटली तुमची बाटली लेवल इथे चेक केली जाते.
आई धावा. आई तुमचा कचरा निघतोय. आम्ही उचलून ठेवणार.
बाटली पूर्ण भरा,
पडला तरी आम्ही उचलून ठेवणार.
तुम्ही बाटल्या पूर्ण भरा.
बाटली पूर्ण कम्प्लिटली भरा.
ए माझ्या टीचरची बहीण.
बाटली हातात ठेवा, बाटली हातात ठेवा, बाटली हातात ठेवा.
आई आई तुम्ही जिंकल्या. आई काय? आई कचरा मला कचरा.
आता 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 पाणी सांडू नका, पाणी सांडू नका.
आई कचरा कचरा आहे तुमचा कचरा.
हा 2 मिनिट आणखी बाकी
आई
दुसरा नंबर आई आहे.
आहे. बाटली हातात ठेवा, बाटली हातात ठेवा.
आई कचरा बघा कचरा. ओ आई कॉंग्रॅच्युलेशन.
एक मिनिट इथे ठेवून द्या. लाव. आई गाव देऊ ना. स्टार्ट स्टार्ट, आवाज कर. जो स्लो असेल त्याच्या पुढे जावा. म्हणजे टाळी बजाव, टाळी बजाव, टाळी बजाव.
अगं
खुर्ची होती पण.
अरे, खुर्ची होती तरी मी.
कोण आहे बाबा? कोण बाहेर गेला? अरे, बाहेर कोण गेले? आणि या साईडच्या?
अहो, तू इथं खुर्ची होती, तुम्ही तिकडे गेला.
ठीक आहे, चलो. भाग घेतल्याबद्दल धन्यवाद तुम्ही.
तुम्ही बघितलंच नाही खुर्ची.
स्टार्ट साऊंड.
खुर्चीला हात लावून तर गेले तुम्ही. ओ, जावा जावा, तुमचा नंबर आहे.
बरोबर नाही लेकी होतं एकाच घरातले, कुठे तरी एकाच घरातले, टेन्शन नाही. ओ, ये भूक दुकान तर पिंटो यार.
अरे, लगेच.
ए, 2 मिनिटं थांब थांब, तुम्ही थांब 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 थांब, 2 मिनिटं. थांब थांब. थांब, ठेवलं ना.
हे सुंदरा, बायाना कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
बरोबर, खुर्ची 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 खुर्ची.
ए, ही खुर्ची सोडून कशाला पडते?
दोन बाद झालेले आहेत. एक नारकर मामी आणि सोनी सावंत हे बाद झालेले आहेत.
खुर्चीच नव्हती.
एक नाही, सगळ्यांनी एक एक खुर्ची कम करा. एक एक काम.
अरे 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 अरे, लोक खुर्ची सोडून का पळतात मला समजतच नाही. समोर खुर्ची असून पण.
दोघेही बाद झालेले आहेत. सुधाबाई आणि वहिनी बाद झालेले आहेत. तुम्ही यांच्या प्रश्नी नाही नाही पिटेविन ते आवाज कर.
ही पाकिस्तानीला बघा आता बघा. बस मम्मी.
Hello hello hello.
नाही नाही नाही.
अरे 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 अरे, तुला.
अगं, ही खुर्ची दिसतच नाही मिनिटात.
अरे मम्मी, इकडे बसायचं ना काय तू?
हा गाईज, बघा, हर वर्षी या दोघीच असतात लास्ट मध्ये फायनलला.
सगळ्यांना सांगतो तुम्हाला, जो खुर्चीवर बसेल, एक मिनिट, जो खुर्चीवर बसेल त्याला चांगले प्राईज भेटेल आणि जो नाही बसला हरला
या कॅमेरा प्रियंका मावशी आणि भुरा मावशीच आहे फायनलला.
त्याला काय घ्यायचं?
तर त्याला सेकंड प्राईज भेटेल.
कुत्र्याला, कुत्र्याला का घ्यायचे?
बरोबर बरोबर.
तो कुत्र्याचा व्हिडिओ.
आता तुमचे प्राईज तुमच्या एकाच घरात गेले जातं आणि हे दोन्ही प्राईज एकाच घरात जाते.
अरे मला मारते ब्लॉगर. दुसरं कट कर ना, कट कर ना.
हर वर्षी या दोघीच येतात.
हॅलो,
हा.
आता दोघीने नाचायचं. वाजून तर चांगलं, भरपूर वाजून गेले, थकले पाहिजे चालू करून, लवकर बंद करू नये. चालाक चालाक चतुर.
चला, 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 चला. एकाच घरात दोन प्राईज गेले, पण पहिला प्राईज गेला पण. टाळ्या वाजवा, टाळ्या. बच्चा, ताली बजा. बच्चा. जाऊ, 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 जाऊ. हे बघा. हे लगे, लगे. सरको लगे, आरे बाबा.
गुराबाईची आली बघ, गुराबाईची आली पहिला.
गेल्या वर्षी देखील या फायनलला दोघीच होतो. संगीत खुर्चीला तुमच्या लक्षात असेल नाही. गेल्या वर्षी दोघीच होतो, यावर्षी ते दोघी झाले.
गेल्या वर्षी ती पहिला आलेली ना, म्हणून या टाइमला भुराबाजी पहिला आली, प्रियंकाची दुसरा आली.
हे किती शॉर्ट नाही घेतात. अच्छा, 2 मिनिट थांबा, जायला घरी. घरी जायला तुम्हाला सांगायचं.
तर काही आमचा आता इथे गेम संपलेला आहे.
सर्वांनी उपस्थित राहायचं.
आणि आमच्या घरी दोन पहिले फर्स्ट प्राईज आलेले आहेत.
इथे आला, भाग घेतला, महिलांनी भाग घेतला त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जे आज हा वेळ करून तुम्ही इथे आलात त्याबद्दल पाचवी गावदेवी समिती महिला मंडळ व पुरुष वर्ग आपले धन्यवाद करतो.
मम्मी पण पहिला आली आणि मावशी पण पहिला आली आहे. तर संगीत मावशी आली पहिल्या आणि मम्मी कशामध्ये आली गं? हा, इमारत लावायचा क्लासनी त्याच्यात पहिला आली मम्मी.
या ठिकाणी आज हा प्रोग्राम इथे समाप्ती होतो.
तर आमच्या घरी दोन फर्स्ट प्राईज आले, तर उद्या भेटणार आहेत त्या. तर साड्या इकडे लावल्यात, तुम्हाला मी दाखवते, थांबा.
जय गावदेवी माता.
बघा, या साड्या आहेत, या सेकंड प्राईजला आहे आणि या फर्स्ट प्राईजला आहे.
हो, ए खुर्च्या घ्या रे. ए खुर्च्या घ्या, खुर्च्या.
आमच्या घरी दोन फर्स्ट प्राईज आलेले आहेत, फर्स्ट प्राईज.
त्या टायमाला तू एक कमी आणली.
बघा,
नाही, गेल्या वर्षी एक होती, त्याच्या पहिल्या वर्षी दोन होती.
गेल्या वर्षी ही पहिला आलेली, ही दुसरा आलेली. या टायमाला ही पहिला आले, ही दुसरा आले.
ए खुर्च्या जमा करा.
चला, ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
ए बच्चा, ए बापी सचिन, ए पाठी कोण आहे रे तिकडे?
तुम्हाला अजून दोन ब्लॉग येणार आहेत.
कामात पण.
बाय.
ए या ना खुर्च्या घेऊन.
घेतलेत म्हणून आईस्क्रीमची पार्टी द्यायला लागलेत. बघा, इकडे आईस्क्रीम घ्यायला लागलेत फर्स्ट प्राईजवाले. आज मम्मीकडून आम्ही चिकन लॉलीपॉप मागितलेत, पहिली आली म्हणून.
मम्मी तरी बनवून ठेवले असते ना, पप्पी पागल आहे का?
आता येते लोक.
मम्मी, मी त्याला दोन.
तर काही आम्ही आता घरी जातो, आईस्क्रीम खातो, जेवतो बिवतो आणि तुम्ही आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटतो. उद्या ऑर्केस्ट्रा आहे, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर चला, बाय बाय, गुड नाईट.
नको. नको आईस्क्रीम.